बांबू संशोधन प्रशिक्षण संस्थेला देशातील अग्रगण्य संस्था करणार, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार. बांबू क्षेत्रात संशोधन, प्रशिक्षण आणि कौशल्य विकासासाठी असलेली चिचपल्ली, जिल्हा चंद्रपूर येथील BRTC ही देशात एकमेव संस्था आहे. संशोधनसोबतच रोजगाराभिमुख प्रशिक्षण देऊन सामान्य नागरिकांचे जीवनमान उंचावणे हे या संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. बांबू तसेच उद्योग क्षेत्रात चालना देणारी देशातील ही एक अग्रगण्य संस्था म्हणून नावारूपास नक्की येईल, असा विश्वास जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केले. वन अकादमी येथे बांबू संशोधन व प्रशिक्षण संस्थेचा BRTC आढावा घेताना ते बोलत होते. यावेळी प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा वनबल प्रमुख शैलेश टेंभुर्णीकर, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्रीय संचालक डॉक्टर जितेंद्र रामगावकर, बांबू संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे संचालक अशोक खडसे, उपवन संरक्षक श्वेता बोड्डू आदी उपस्थित होते. 4 डिसेंबर 2014 रोजी बांबू संशोधन व प्रशिक्षण संस्थेची निर्मिती झाली असून राज्याच्या वन विभागाची ही एक स्वायत्त संस्था आहे, असे सांगून वनमंत्री श्री मुनगंटीवार म्हणाले, जिल्ह्यात ताडोबा अंधारी हा जगप्रसिद्ध व्याघ्र प्रकल्प आहे. ताडोबातील बफर झोनमधील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या अर्ध्या क्षेत्रात अनुदानावर बांबू लागवडीसाठी प्रवृत्त करावे, सोबतच भाजीपाला क्लस्टरसुद्धा देता येईल का याचा विचार करावा. या संस्थेतील फायर फायटिंग व्यवस्था अतिशय अत्याधुनिक, तंत्रशुद्ध व अचूक असावी. सादरीकरणांमध्ये ज्या बाबी ठरविण्यात आल्या आहेत त्यांचे प्रमुख उद्दिष्ट ठरविणे अत्यंत गरजेचे आहे. याबाबत सविस्तर आराखडा तयार करून टाटा ग्रुप, अदानी ग्रुप, दालमिया यांच्याशी सुद्धा बांबू उत्पादनाबाबत चर्चा करावी. बांबू लागवड, उत्पादन व त्यातून कौशल्य विकास या संदर्भात PM Vishwakarma योजनेत या बाबींचा समावेश करण्यासाठी नियोजन करावे, अशा सूचना वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिल्या.